पूर्वी लोकांना 10 10 12 12 पोर राहायचे, किती तिसरा कोणी होता. दोन उचलू उचलू आपटले तरी तिसरा जेवायला येतच होता. आता एकाला आणल्यावर घरातच कोण राहत नाही. म्हणजे पोरं शिक्षक हाणीत नाही, आई बाप बोलत नाही. 40% शाळेतले पोरं केवळ मोबाईलनं गेले. तुमचं काय मत आहे? तुम्हाला वाईट वाटेल, तुमचं माझं पहिलं शेवटची गाठ समजा वाटलं तर पाचवीच्या पोरींचे इंस्टाग्राम अकाउंट आहेत. बोला, तुमचं काय मत आहे? तुम्ही काहीच बोला. पोरगी कितवीला आहे? पाचवी. तिचं इंस्टाग्राम अकाउंट आहे. पोरीनं बोला, तुमचं काय मत आहे? नाही आहे? खरं बोला, आहे की नाही? आहे. तुम्ही सगळे इंस्टाग्राम पाहता का नाही? पटा पटा कबूल झाल्या. आता इंस्टाग्रामचा असा तमाशा झाला, एखादी कार्टे कुठं घोड्यावर बसत, कुठं बैलावर बसत, आणि दुसऱ्याचे कपडे घालून फोटो काढित. याची फक्त अंडर पॅन्ट, याचे कपडे नाही. आणि बैलावर बस, कुत्र्यावर बस, फोटो काढित आणि ते कुठं टाकीत? इंस्टाग्रामवर. इंस्टाग्रामला टाकल्या पुरीच्या क्रमच, पुरी तेच फोटो पाहत्या आणि त्यांना वाटतं देखणं आहे. कारण सावळी माणसं फोटोत गोरी दिसतात. आता मी असा कसा आहे? काळा नका म्हणून, सावळा आहे. काळा नाही, काळा तुम्हाला दिसत असेल. कारण मी खरं बोललो, माझा राग आल्यावर तुम्ही म्हणा तो नुसता वरून काळा नाही. खरं बोलल्यामुळं तुम्हाला येतो राग, मग तुम्ही म्हणता तो नुसता वरून काळा नाही, आतून सुद्धा काळा आहे. कारण तुम्हाला कोणी खरं बोलायचं नाही. आणि फोटो सावळा माणूस सुद्धा गोरा दिसतो. आणि मग त्या पोरीनं तो पाहायचा फोटो, लगेच त्याला हाय.
हाय, त्यानं लगेच वाय, जमलं जमलं जमलं. मागून हिला कळलं ते तर बंगल्यात कामाला आहे. 80% मुली इंस्टाग्राममुळे फापरल्या. तुम्ही काहीच बोलत नाही. 40% पोरांना मोबाईलमुळे येड लागायची वेळ आली, पण बोलन कोण? 10% पोरं शेअर मार्केटला भिकारी झाले. इथं 4 जण आहेत पैसे गेलेले. नावासकट सांगा, नावासकट. तुमच्या बापानं पाहिलं होतं का 2 लाखाला 36, 2 रुपयाला 36 रुपये गेलेत का नाही बोला? त्याच्या पुढचं ऐकल्यावर डोकं बंद होईल तुमचं. हे बापानो कर्ज नाही, पोरानो कर्ज आहे. बापावर कर्ज नाही आहे, कर्ज पोरावर आहे. पोराचा मोबाईल हप्त्यावर, पोराची गाडी हप्त्यावर. पोराला मोबाईल शॉपी टाकून दिली बापानं, पोरानं गेम सुरू केली, 2000 लावले, 9000 आले, 9000 लावले, 41,000 आले, हजाराची पार्टी दिली, 40 लावले, 1.5 लाख गेले, दुकान विकलं. दुकान विकलेले दोघं जण इथंच आहेत. कर्ज करायचं पोरानं आणि मजा हाणायच्या, कर्ज करायचं बापानं आणि मजा हाणायच्या पोरानं, आणि कर्ज फेडायचं कोणी? बापानं. बापानं. आणि पोराची बाजू घ्यायला ही हा ही दीड शहाणी निघली घर सुधराया. ही म्हणती, ही म्हणती 3 लाख म्हणजे काही लय नाही, पण उद्या जर माझ्या भाऊनं काही बरं वाईट केलं तर इष्ट तिला का, इष्ट तिला का? असं कोण म्हणती? आई. करेक्ट. ए मग 3 गुंठे का आणि भाऊचं कर्ज, भाऊचं कर्ज फेडलं. भाऊ प्यायला लागला. बाप म्हणला भाऊ तर पितोय, ए कुठं काय पितोय, मिटलं. भाऊनं आणली कोणाची पोरगी? आणू द्या, मा भाऊ किती नशीबवान आहे. लोकांच्या पोरांना बायको करता बायको मिळाना, त्यानं पण कोणाची का होईना पण, कोणाची का होईना पण. असं कोण म्हणती? आई. सरळ बसा शाळेतल्या पोरं पटकन. बैठे बैठे सावधान. सावधान म्हणजे तांगड्या फाकीतो का?
मी सावधान म्हणतो आणि तू तंगड्यावर करतो. ए बैठे बैठे, ए बैठे बैठे, सावधान सावधान कळत का तुला? ए रिलॅक्स, साव रिलॅक्स, साव. हा हा, इथं नववीला कोण आहे? नववीवाले बोटवर करा. शिमी का मराठी? हात खाली करा. शिमी का मराठी? Semi. Chapter number 1, paper number 1, science and technology. In first chapter, one scientist that the three rules. What is the name of that scientist? ए ए बरे, तुला कळतं का काय चाललंय? हा, Newton. A Newton, how many rules? 3. Action and reactions are equal, but their direction is opposite. It is called. नवीवाले सगळे, it is called. Action and reactions are equal, but the direction is opposite. It is called Newton's third law of motion. Correct? आठवीला कोण आहे इथं? हा हा, सेमी का मराठी? ए बोलना कर बाकी ते. Milk is a solid, liquid or gas? Liquid. Correct. Stone, wood, carbon. Wrong. ए पोऱ्याला सांगितलं काय ते येडं बिड आहे काय? हे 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 हा हा तोच. हा ए ए carbon. Wrong. Carbon is a solid, carbon dioxide is a gas. सरळ बसा पटकन. तू कितीला आहे? सहावी. सिम बोल का तुला विचारलं का? ए सेमी का मराठी? सेमी. बापाच्या बायकोस टिंबटिंब म्हणतात. पत्नी. काय म्हणतात बाबा? ए बापाच्या बायकोला काय म्हणतात? आई. बापाच्या बायको आई म्हण. ए पोरानो, हरिपाठ हा ग्रंथ टिंबटिंब या संतांनी लिहिला. ए ती सैराट मध्ये पोरगी कोण आहे रे? आजी. आणि तो पोऱ्या? ए ए तो परे परशा. आणि आता एक ते नवीन गाणं आलं, ते कोणतं रे? सगळे संगत म्हणा बरं ते. आप्पाच्या आप्पाच्या. करेक्ट. आणि आता एक नवीन आलंय ना, झुकेगा नाही. हा, आता एक नवीन आले ना, आणि झुमकेवाली. करेक्ट. आता अख्ख्या खेडगावमध्ये ऐकू गेलं पाहिजे. आला आला पाटलाचा, त्याने घाटात केला. याला दोनच माणसं जबाबदार, तुमची आई आणि.